नमस्कार. आज अभिमानाने सांगता येते की महाराष्ट्र शासनाने सातत्याने प्रयत्न करून छत्रपती शिवरायांचे बारा दुर्ग रायगड, राजगड, प्रतापगड, सिंधुदुर्ग, शिवनेरी, विजयदुर्ग आणि पन्हाळगड आणि इतर अशा बारा किल्ल्यांना देशामध्ये जागतिक पातळीवर म्हणजे युनेस्कोच्या जागतिक वारसास्थळाच्या यादीत समाविष्ट करण्यात यश मिळाले. त्याबद्दल या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं मी मनापासून अभिनंदन करतो. हे केवळ महाराष्ट्राच नव्हे तर संपूर्ण भारताचे अभिमान आहे. याच प्रेरणेवरून महाराष्ट्र शासनाच्या अमृत महाराष्ट्र संशोधन उन्नती आणि प्रशिक्षण प्रबोधिनी पुणे या संस्थेने या दीपावलीनिमित्त दुर्गोत्सव दोन हजार पंचवीस हा भव्य आणि ऐतिहासिक उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमाचा हेतू आहे की शिवराय मनामनात, शिवराय घराघरात पोहोचले पाहिजे. राज्यातील प्रत्येक नागरिकाने आपल्या आवडत्या दुर्गाची लहान प्रतिकृती साकारावी. त्या प्रतिकृतीसोबत आपली सेल्फी काढून ती डब्ल्यू डब्ल्यू दुर्गा महोत्सव डॉट कॉम या संकेतस्थळ अपलोड करावी. या उपक्रमात सहभागी होणाऱ्या प्रत्येकास माननीय मुख्यमंत्री यांच्या स्वाक्षरीने अभिनंदन पत्र मिळणार आहे. चला तर मग या दीप उत्सवात आपण सर्व मिळून छत्रपती शिवरायांना आपल्या कृतीतून आणि श्रद्धेतून अनोखी मानवंदना देण्यात येऊ येऊया. जय भवानी, जय शिवराय. मी बदनापूर अंबड विधानसभेचा आमदार म्हणून तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.